श्री स्वामी समर्थ, श्री swami Samarth. आज आपण स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामधील अध्याय 4चा सविस्तर अर्थ पाहणार आहोत. या आधीच्याही अध्यायाचे सविस्तर अर्थ आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेले आहेत, तरी नक्की चॅनलला व्हिजिट देऊन प्लेलिस्टमध्ये बघून घ्या आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. अध्याय 4चे महत्त्व. अध्याय 4 हा स्वामी समर्थ महाराजांच्या अंतर्यामी शक्तीचा, भक्तांच्या विचार व मनस्थिती ओळखण्याच्या दिव्य क्षमतेचा अत्यंत सुंदर प्रत्यय देणारा अध्याय आहे. या अध्यायातून स्वामी समर्थ केवळ बाह्य संकटे दूर करणारे नाहीत, तर भक्तांच्या मनातील शंका, भीती, अविश्वास आणि द्विधा भावना दूर करणारे खरे सद्गुरू आहेत हे स्पष्ट होते. भक्तांच्या मनातील शंका आणि स्वामींची जाणीव. या अध्यायात असे सांगितले आहे की काही भक्त बाहेरून श्रद्धावान दिसत असले तरी त्यांच्या मनात शंका, भीती किंवा संभ्रम दडलेला असतो. कोणी स्वामींच्या शक्तीवर पूर्ण विश्वास ठेवू शकत नाही, तर कोणी चमत्कार पाहिल्याशिवाय श्रद्धा ठेवत नाही. स्वामी समर्थ हे सर्व जाणत असतात. भक्त काहीही न बोलता फक्त मनात विचार जरी केला तरी स्वामी त्या विचाराचे उत्तर देतात. यातून स्वामींची अंतर्यामी शक्ती प्रकट होते. स्वामींचे मौन आणि त्यामागील अर्थ. अध्याय 4 मध्ये अनेक ठिकाणी स्वामी समर्थ मौन धारण करताना दिसतात. ते लगेच बोलत नाहीत, लगेच उत्तर देत नाहीत, परंतु हे मौन दुर्लक्षाचे नसून भक्ताला आत्मपरीक्षण करायला लावणारे असते. स्वामींचे मौन म्हणजे भक्तांनी स्वतःकडे पाहावे, स्वतःच्या विचारांचा शोध घ्यावा आणि आपल्या मनातील गोंधळ ओळखावा, यासाठी स्वामींचे मौन असते. श्रद्धा आणि अनुभव यातील फरक. या अध्यायातून स्वामी समर्थ एक महत्त्वाचा संदेश देतात. खरी श्रद्धा ही अनुभवावर अवलंबून नसते. जो भक्त आधीच विश्वास ठेवतो त्यालाच खरा अनुभव येतो. जो आधी अनुभव मागतो आणि मग श्रद्धा ठेवतो तो भक्तीच्या मार्गावर फार पुढे जाऊ शकत नाही.
swami Samarth भक्तांना शिकवतात की श्रद्धा ही अट नसावी, ती समर्पणातून यावी. स्वामी समर्थांचा करुणामय स्वभाव. अध्याय 4मध्ये स्वामी समर्थ कधीकधी भक्तांच्या चुकांकडे दुर्लक्ष करताना दिसतात, परंतु हे दुर्लक्ष म्हणजे कमजोरी नसून ते करुणेचे प्रतीक आहे. स्वामी समर्थांना माहीत असते की प्रत्येक भक्त एकाच स्तरावर नसतो. कोणाला वेळ हवा असतो, कोणाला अनुभव, तर कोणाला धक्का. स्वामी प्रत्येक भक्ताला त्यांच्या क्षमतेनुसार मार्गदर्शन करतात. भक्तीचा खरा मार्ग. या अध्यायात स्वामी समर्थ स्पष्ट करतात की खरी भक्ती म्हणजे दाखवण्यासाठी केलेली पूजा नव्हे, तर मनापासून केलेले समर्पण होय. खऱ्या मनापासून भक्ती करा, स्वामींवर श्रद्धा ठेवा. स्वामी समर्थांना शब्दाची गरज नाही, त्यांना भावनेची ओळख असते. जो भक्त शांतपणे, नम्रतेने स्वामींच्या चरणी स्वतःला अर्पण करतो, त्याच्यावर स्वामींची कृपा आपोआप होते. स्वामी आणि भक्त यांचे नाते. अध्याय 4मध्ये स्वामी आणि भक्त यांच्यातील अत्यंत सूक्ष्म आणि गूढ नाते उलगडले आहे. हे नाते गुरु शिष्याचे आहे, पित्याचे मुलाचे आहे आणि अंतर्यामी रक्षणकर्त्याचे आहे. स्वामींवर श्रद्धा ठेवा. स्वामी भक्तांच्या आयुष्यात नेहमी पुढे उभे राहत नाहीत, पण स्वामींचा सदैव आपल्या भक्तांवर कृपा असते आणि त्यांना संकटाला सामोरं जाण्याची ताकद देतात. पण ते नेहमी मागे उभे असतात आधार देण्यासाठी. पुढे उभे राहत नाहीत, दिसून देत नाहीत की मी मदत करतो, पण त्यांचा हात नेहमी आपल्या पाठीशी उभा असतो आधार देण्यासाठी. भक्तांच्या जीवनातील अंतर्गत परिवर्तन. या अध्यायात असे दिसते की स्वामींच्या सानिध्यात राहून भक्तांचे बाह्य जीवन लगेच बदललेले नाही, पण त्यांचे अंतःकरण बदललेले आहे. भय कमी झाले, मन स्थिर झाले आहे, विचार शुद्ध झाले आहेत आणि संकटाकडे पाहण्याची दृष्टी बदललेली आहे. हेच स्वामी समर्थांचे खरे कार्य आहे. अध्याय 4चा मुख्य संदेश.
अध्याय चौथ्याचा मुख्य संदेश असा आहे की स्वामी समर्थ बाह्य चमत्कारांपेक्षा अंतर्गत परिवर्तनावर अधिक भर देतात. जो भक्त मन शुद्ध करतो, संयम ठेवतो आणि निस्वार्थ श्रद्धा ठेवतो, त्याच्या जीवनात स्वामी समर्थ नक्कीच कार्य करतात. एक ओळीतील सारार्थ म्हणजे या अध्यायाचा सार आपण एका ओळीत पाहूयात. स्वामी समर्थ भक्तांच्या शब्दापेक्षा त्यांच्या मनातील भाव अधिक ऐकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजेच असेच भक्तिमय व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. ओम श्री गुरुदेव दत्त, ओम श्री गुरुदेव दत्त. अशा प्रकारेच दत्तविजय ग्रंथाचेही आपण अध्याय पारायण व्हिडिओ टाकलेले आहेत. गुरुचरित्र अध्यायाचेही आपण ग्रंथाचेही सर्व अध्याय वाचन पारायण अर्थासहित टाकलेले आहेत. तरी प्लीज आपल्या चॅनलला व्हिजिट देऊन प्लेलिस्टमध्ये जाऊन नक्कीच व्हिजिट द्या आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून तुमचा एक सपोर्ट करा. धन्यवाद.